आमचे लोकप्रिय खासदार सन्माननीय धनंजय महाडिकजी, आमचे मित्र भारतीय जनता पक्ष प्रदेशाचे सचिव महेश जाधवजी, या ठिकाणी आताच आपल्याकडून पुढे गेले असे जिल्हाध्यक्ष विजय जाधवजी, प्रदेश सदस्य राहुल चिकोडेजी, जैन आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधीजी, राजवर्धनजी, गायत्रीताई राऊत, आराध्यजी, विराज चिखलीकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले करवीर नगरीतील सर्व सन्माननीय नागरिक बंधू भगिनी, व्यावसायिक, कलाकार मंडळी, सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, आमचे खासदार धनंजय महाडिकजी खूप हुशार आहेत आणि म्हणूनच ते आमचे नेते. त्यांनी भाषणात बोलताना सांगितलं की तुम्ही खूप अगोदर संध्याकाळी 7 पासून आलेले आहात आणि त्यामुळे मी जास्त वेळ न बोलता माझं भाषण संपवतो. त्याचा अर्थ हुशारीने त्यांनी मला हे सांगितलंय की 7 वाजल्यापासून आपले सगळी लोक बसली आहेत, मी कमी बोलतोय, तू पण कमी बोल. पण मित्रांनो, ही काही सभा नाही, ही काही आम्हाला निवडणुकीच्या प्रचारामध्ये मत मागण्याचा हा आजचा कार्यक्रम पण नाही. हा कार्यक्रम आमची टिमकी वाजवावी आणि आता तुम्हाला बोलवलंच आहे, पुढे भोजनच आहे किंवा भेटायचं आहे एकमेकाला, म्हणून तुम्ही आलात म्हणून तुम्हाला ऐकवायचं आहे, या भावनेने मुळीच कार्यक्रम नाही. भारतीय जनता पक्षाने पूर्ण देशभरामध्ये हे नियोजन पूर्ण ठरवलं की हो, आपल्याला जनतेचा आशीर्वाद मिळाल्यानंतर 11 वर्ष एक पक्ष, एक प्रधानमंत्री, एक मजबूत सरकार काम करते, तर ज्यांच्या आशीर्वादाने आपल्याला इथे काम करण्याची संधी मिळाली त्या सर्व प्रमुख व्यक्तींसमोर, समाजासमोर, नागरिकांसमोर आपण उत्तरदायी आहोत.
ज्याला आपण अकाउंटेबिलिटी म्हणतो. आणि म्हणून हे उत्तरदायित्व तुमच्या सगळ्यांसमोर आपला हिशोब मांडून द्यावा. जणू काही आपल्या कोणाच्या घरामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याने आपलं प्रगती पुस्तक मांडावं आणि मग माता पित्यांनी किंवा वरिष्ठांनी त्या प्रगती पुस्तकाचं विश्लेषण करून त्या आपल्या घरच्या विद्यार्थ्याला पाठीवर थाप मारावी, चल तू पुढे, आम्ही तुझ्या बरोबर आहोत, या भावनेने केलेला कार्यक्रम. पण मी तुम्हाला प्रगती पुस्तक मांडण्याआधी मांडलंच आहे, एक गोष्ट नक्की सांगतो, अहंकारापोटी नाही, प्रामाणिकतेने सांगतो की हे असं प्रगती पुस्तक आहे, त्या प्रगती पुस्तकावर कुठल्याच विषयाखाली लाल शेरा नाही आहे. आणि या प्रगती पुस्तकात शेवटच्या तक्त्यामध्ये या विद्यार्थ्याला प्रमोट करण्यात आला आहे. असं मेहरबानीचं प्रमोट पण नाही. आता ते तुम्हीच सांगायचं आहे. आमची प्रामाणिक भावना आहे, कारण आपल्या सगळ्यांची एकच भावना आहे. जरा 2014च्या आधीचा काळ डोळ्यासमोर आणा, कारण ज्यावेळेला विषय मांडला जाईल त्यावेळेला तो सोपा करायचा असेल तर तुलना ही कधी कधी सोपी पडते. आणि म्हणून बुद्धी माध्यमाला समजण्यासाठी मी तुलना मांडतोय. आमचा आदर्श ते नव्हेच, बेंचमार्क यार्डस्टिक नाहीच. पण 2014 पूर्वी काय होतं? एक पार्टी, एक सरकार, एक पक्ष हे चित्रच नव्हतं. आणि त्यामुळे सरकार बनत होती, पण ती मजबूत नव्हती, ती मजबूर होती. मग कधी मित्र पक्षांच्या रस्सीखेचामध्ये पंतप्रधानाला काम करायला संधी नव्हती. तो काळ सुद्धा आपण बघितला की सोनियाजी रिमोट दाबतायत आणि दुर्दैवाने चाणाक्ष बुद्धिमान असलेले पंतप्रधान मनमोहन सिंग यांना सुद्धा काम करण्याला मुभा नव्हती. तो काळ सुद्धा आपण विसरलो नाही आहोत की पंतप्रधान आणि कॅबिनेटने केलेला निर्णय बाहेर वार्ताहर परिषदेमध्ये युवराज टरा टरा फाडून फेकत होते. स्वतःच्या सरकारचे निर्णय सरकारमध्ये बसलेले पक्षनेते मानायला तयार नव्हते. तो काळ सुद्धा आमच्या डोळ्यासमोर आहे.
आपली आर्थिक अवस्था जगामध्ये ज्याचं वर्णन फ्रजाईल फाईव्ह म्हणजे अतिशय जीर्ण अवस्थेतल्या ज्या 5 अर्थव्यवस्था आहेत त्यामधला एक भारत होता. ते दिवस पण आम्हाला आठवत आहेत. त्यापूर्वीचे पंतप्रधान असे असे महानुभाव होऊन गेले की ज्यांच्या पक्षाचे ते सोडून खासदारच नव्हते. मग एका खासदाराचा एक पंतप्रधान, त्याला 10 पक्षांचं समर्थन, कधी 2 ओढतायत कधी 3 नेतायत. अशी पंतप्रधान आणि सरकार बघितली की कॅबिनेट सोडा, देशाच्या हिताच्या कार्यक्रमात सुद्धा मंचावर झोप आणि डुलकी काढणारं नेतृत्व आम्ही पाहिलं. ती सरकार आम्ही बघितली आणि ज्याचा उल्लेख या करवीर नगरीमध्येच करावा लागेल, कारण ही भूमी छत्रपती शाहू महाराजांच्या पराक्रमाची, आई महालक्ष्मीच्या आशीर्वादाची आणि माझ्या ज्योतिबाच्या परमभक्तीची भूमी आहे. तशीच वीर सैनिकांच्या एका अर्थाने परिश्रमाने घामाने पुनीत झालेल्या माजी सैनिक आणि सैनिकांची ही करवीर नगरी भूमी आहे. आणि म्हणून तो काळ सुद्धा होता की सीमे पारून गोळीबार व्हायचा, आमचे सैनिक याचा चोख प्रतिहल्ला करण्याच्या क्षमतेत, आणि सरकार मात्र सफेद झेंडा दाखवून अब नहीं, अब नहीं तो कब, मालूम नहीं, या पद्धतीची परिस्थिती आपण पाहिली आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर जेव्हा मजबूत सरकार येणार नाही, एका पक्षाचं सरकार येणार नाही, मजबूतीने काम करणारं सरकार येणार नाही, हा जणू आत्मविश्वास एका अर्थाने लोकांमध्ये कमी होत चालला आहे की काय, या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक विकासाचं रोल मॉडेल, एक राष्ट्रभक्तीचं संघटन, एक प्रोग्रेसिव्ह आगामी विचारधारेला वाहक करणारा पक्ष आणि देव, देश आणि धर्मासाठी काम करणारी मंडळी याचं योग्य मिश्रण जनतेसमोर आम्ही मांडलं. मोदीजींच्या रूपानं नेतृत्व आलं आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी इतका आशीर्वाद दिला की 25 वर्षात जे घडलं नाही ते एक नेता, एक पार्टी आणि मजबूत 2/3 मजबूतीचं सरकार 2014 मध्ये तुम्ही निवडून दिला.
तेव्हापासून 11 वर्ष, 11 वर्षाचा काळ, त्याचं उत्तर आणि प्रगती पुस्तक मांडणं आमचं कर्तव्य आहे. मी तुम्हाला विनंती करणार आहे, बरेचदा तुम्ही या योजना ऐकल्यात, पाहिल्यात, लाभ घेतलाय, पण कदाचित त्या मागचा सुनियोजित प्रयत्न या दबडग्यात मांडला गेला नसेल किंवा कळला गेला नसेल. ज्या गोष्टीचा उल्लेख आमच्या धनंजय रावांनी केला, सरकार निवडून आलं, मोदीजी 2/3 बहुमत मिळालं, त्या आमच्या संविधानाच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवून संविधानात गेले, त्यांनी घोषणा केली सरकार गरिबांचं सरकार आहे. लोकांना कळलं नाही, विरोधकांना समजलं नाही, पत्रकारांना लेनदेन नाही. आणि मग पहिला कार्यक्रम घोषित केला तो जनधन अकाउंट उघडण्याचा, बरोबर आहे ना? तुमच्याही मनात आलं, माझ्याही मनात आलं, अरे एवढं मोठं मॅन्डेट मिळालं आणि पहिलं काय बँक अकाउंट. पण हे सुनियोजितता जे आहे ते तुम्ही लक्षात घ्या. पूर्वी 60-65 वर्षात फायनान्शियल इन्क्लुसिव्हनेस, आर्थिक सहभागिता म्हणून माझ्या माता भगिनींचे बँकेतले अकाउंट 60 वर्षात 28-30 कोटी. आणि मग पहिला विचार मोदीजींनी केला की मला जर मजबूत अर्थव्यवस्था करायची असेल, व्यवसाय इथे मोठ्या प्रमाणात आहे, गुंतवणूकदार आहे, जर एक एक येणारा पैसा माझा गुंतवणूकदाराचा किंवा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचा हा इथे सुरक्षित राहायचा असेल तर मला एक व्यवस्था उभी करायला लागेल आणि ती व्यवस्था पारदर्शक उभी करायला लागेल, भ्रष्टाचार विरहित करावी लागेल. त्या भ्रष्टाचाराला कंटाळूनच लोकांनी आम्हाला मतदान केलंय, कारण तो काळ जनतेने पाहिलाय. कोणी चाऱ्यामध्ये खातोय, कोणी शेणमध्ये खातोय, कोण परीक्षेच्या पेपरमध्ये खातोय, कोणी शस्त्रास्त्र विकण्यामध्ये खातोय. आणि म्हणून त्या भ्रष्टाचाराला कंटाळून जर माझ्या माय भगिनींनी आणि मतदारांनी मतदान केलं असेल तर त्याच्या हक्काचं त्याच्या अकाउंटवर मिळायचं असेल तर पहिलं बँक अकाउंट काढायला लागेल. म्हणून जनधन, मग त्याच्या हक्काचं थेट पोचलं पाहिजे. मधला जो कटकट मारणार आहे तो नको असेल तर बँक अकाउंट थेट असणं आवश्यक आहे. पुढे मुद्दा आला की माझ्या माता भगिनी या विशेषतः गरीब घरातल्या या स्वतःच्या आरोग्याकडे बिलकुल पाहत नाही. किती खूप भगिनी असतील, जे नवऱ्यांचा आजार बघतात, सासराचा बघतात, सासूचा बघतात, इथून माहेरला आई वडिलांचा बघतात, मुलांचा बघतात, पण स्वतःला हात भाकरी करताना जळल्यापासून पोटदुखी डोकेदुखीपर्यंत ऍक्सिडेंट झालं तर स्वतःच्या आजारावर लक्ष देत नाही. बरोबर आहे की नाही? मग याचा विचार प्रधानमंत्र्यांनी केला की जीवन सुरक्षा काही श्रीमंतांसाठी आहे, इन्शुरन्स हा काही लिमिटेड क्लाससाठी आहे. मग जनसामान्यांपर्यंत इन्शुरन्स आणि इन्शुअर्ड, मग माझ्या माता भगिनींचं इन्शुरन्स या जनधन अकाउंट मध्येच केलं. घरात ऍक्सिडेंट झालं तर 10,000, दुर्दैवी मृत्यू झाला तर 1 लाख. माझ्या माता भगिनीच्या जीवनाच्या सुरक्षिततेची चावी या जनधन अकाउंट मध्ये. मी योजना मांडतोय, उठलं आणि कोणीतरी सांगितलं म्हणून केलं, असा देश चालला नाही. तुमची ती अपेक्षा नव्हती. एक काळ होता की ज्याला आपण फॅसिलिटी म्हणतो ओव्हरड्राफ्ट, म्हणजे बँकेवर पैसे 100 रुपये आहेत पण 150 रुपयाचा चेक काढायचा असेल तर श्रीमंतालाच ते होते, कारण बँकेचा त्याच्यावर विश्वास, त्याचा बँकेवर. आणि मग श्रीमंताने 100 रुपयाचा अकाउंट असताना 125 रुपयाचा चेक काढला तरी बँक त्याच्यावर विश्वास ठेवील, 125 देईल, कारण तो 25 नंतर देईल. मग हे गरीबाला नको का? श्रीमंतांना जरूर द्या, आमचा विरोध नाही, पण माझ्या गरीबाला समान हक्क मिळाला पाहिजे. या समान हक्काचीच भूमिका म्हणजे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि छत्रपती शाहू महाराजांची कार्यपद्धती ही समान हक्काचीच आहे. आणि म्हणून जो जो जनधन बँकेचे अकाउंट खोलेल त्याला ओव्हरड्राफ्ट मर्यादेपर्यंत देण्याचा निर्णय केला. जनधनमुळे काय काय झालं? 40 कोटीच्या वर, 40,000, 47 लाख कोटीच्या वर कट मारणाऱ्यांना कट केलं. मग तुमच्या लक्षात आलं असेल, पुढे योजना मोदीजींनी घोषित केली की ज्याच्याकडे काळा पैसा आहे खबरदार, बँकेत जमा करा, अमुक एवढा टॅक्स भरा, तो देशाच्या सेवेला लावा. अरे पण अकाउंट असेल तरच भरेल ना.